काल परवा नेपाळ मधली काय वाचाळवीरांनी कोंबड्याच्या पिल्यानी सांगितलं, उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरेच ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय साडेतेराला सभा घेणार. अरे या साडेतेरा कुठल्या कुठल्या जगात राहतो तू? साडेतेराला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं. ज्या रस्त्यात आडवा येचाल त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हात, अरे तुम्हालाच काय, तुमच्या सत्तर पिढीला आम्ही भेट नाही. माझी विनंती आहे, मला दोन तीन मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झालं माहितीये का? तुम्हाला जायचं साहेब, पण तुम्हाला जी जी शब्द बोललेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आल्या, नोटीस. आणि काय होत रे नोटीसला? अरे शंभरी पार केला यात आम्ही राजा हो, भीग लागला नोटिसाचा. बर नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राचे ज्यानं वाटोळ केलं, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या. मला आता पोलिसांना विचारायचं आहे, अहो महाराष्ट्र ज्या खाकी वर्दीवर चालते त्या खाकी वर्दीचा तीन तेरा नऊ अठरा ह्या राण्याने केला. काय हो पोलीस अधिकाऱ्यांनो, तुम्हाला गर्व नाही, अभिमान नाही? अरे हे राण्या हातबत्ती संत्र हाणल्यासारखा दारुड्यांनी काय बोलत होता? दिशील त्याला हाना, त्याला आडवा, ह्याला गाडा, त्याला तोडा. का रे तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? आणि पोलिसांसमोर पोलिसांना चॅलेंज दिलं त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, व्हिडिओ काढून त्यांच्या बायकाला धावते ती. अरे हट, मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका. अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडा धडा भाजते त्यांना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भाजतेला धडा धडा जाळ लावून. तू काय हिरोची अवलाद आहे का? याला अजून एक लाईन आद आहे, सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतंय आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती, पण इथं दवाखाना चांगलं नाही तुम्हाला कळलंय, डॉक्टर देखील नेपाळमधनं आणावं लागतं. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राणेंनी भाजपवाल्याकडून सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातले अठरा पॉईंट बारा पॉईंट बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी रात्रीचा दिवस करून आंदोलन करत असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या फडणवीसाचं ऐकून पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळका आला होय? त्यावेळेस का थोबाड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात सिपूट घालून बसला होता का फडणवीसानं खालनं दाबून टाकलं होतं? अरे सगळी जर उंची काढली ना, सव्वा तीन फूट साडे तीन फूट देखील भरत नाही. खरं लय अजून चिरफाड करायची होती, पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला. पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढा सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला अशी घाला पारकर साहेब, आर नाही तर पार करा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार ही टॅग लावून फिर.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.